सध्या डीपसीक या चीनच्या ॲपनं सगळीकडेच धुमाकूळ घातलाय. या डीपसीक ॲपला चॅट जीपीटीच्या तुलनेत मोठं यश मिळालं असून त्याच्या वेगानं वाढत्या वापरामुळं अमेरिकेतील मोठ्या टेक कंपन्यांच्या शेअर्सवर त्याचा परिणाम झालाय. डीपसीक ॲपनं 7 दिवसात डाउनलोडचा नवा विक्रम केला असून अमेरिका, युके, कॅनडा, चीन आणि सिंगापूर यासारख्या देशांमध्ये चॅट जीपीटीला मागे टाकले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या संदर्भात चीनच्या डीपसीक एआयला ओपन एआय आणि त्याच्या प्रतिस्पर्ध्यांसाठी धोक्याचा इशारा दिलाय. आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेलच की हे डीपसीक आता चॅट जीपीटीला मागे टाकू शकतं का? डीपसीक आणि चॅट जीपीटी यामध्ये काय फरक आहे, त्यांची प्रोसिजर आणि कोणतं ॲप वापरणं अधिक फायदेशीर ठरेल याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. डीपसीकची निर्मिती ही AIच्या क्षेत्रातील अभूतपूर्व आणि प्रभावी घटना असल्याचं मार्क अँड्रीसेन यांनी म्हटलंय. मार्क अँड्रीसेन हे अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅलीतील एक प्रसिद्ध इन्व्हेस्टमेंट पार्टनर आणि टेक क्षेत्रातील प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर अँड्रीसेन यांनी डीपसीकच्या AI तंत्रज्ञानाच्या प्रगतीचं मूल्यमापन केलंय, जे AIच्या क्षेत्रात एक मोठा बदल घडवू शकते. चीनच्या डीपसीक ॲपनं अलीकडेच मोठ्या प्रमाणावर लक्ष वेधून घेतलंय, ज्यामुळे सिलिकॉन व्हॅलीतील टेक कंपन्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी डीपसीक एआयला ओपन एआय आणि इतर प्रतिस्पर्ध्यांसाठी धोक्याचे संकेत दिलेत. 20 जानेवारीला चायनीज कंपनी डीपसीक लॅबनं deepseek R1 AI launch केल्यानंतर अमेरिकन शेअर बाजाराला मोठा धक्काच बसलाय, ज्यामुळं गुगल, मायक्रोसॉफ्ट आणि nvidia यांसारख्या कंपन्यांचे शेअर्स घटले. परंतु आता तुम्ही म्हणाल की जगभरात धुमाकूळ घालणाऱ्या या डीपसीक AIची निर्मिती केली तरी कोणी? चीनच्या 40 वर्षीय उद्योजक लियांग वेनफेंग याने कमी खर्चात मायक्रोसॉफ्ट, गुगल, जेमिनाय आणि मायक्रोसॉफ्ट को पायलट यासारख्या दिग्गज AI प्रणालींना टक्कर देणारं एक नवीन AI model तयार केलंय. डीपसीक V3च्या प्रशिक्षणासाठी केवळ $6 मिलियन आसपास खर्च आला असून जो अन्य AI मॉडेल्सच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. डीपसीक हे एक जनरेटिव्ह AI chatbot model आहे, जे चॅट जीपीटी प्रमाणे संवाद साधण्यास सक्षम आहे, परंतु अधिक जलद आणि प्रभावी प्रतिसाद ते देतं. गणित, कोडिंग, नॅचरल लँग्वेज रिजनिंग यांसारख्या अनेक कार्यांसाठी याचा वापर केला जाऊ शकतो. लियांग वेनफेंगने या डीपसीक कंपनीची स्थापना 2023 मध्ये केली होती. त्याने हायग्रो AI 2019 मध्ये लॉन्च केलं, परंतु 2023 मध्ये NVIDIAच्या कमी दर्जाच्या चिप्सचा वापर करून डीपसीक तयार केलं आणि त्याचं नवीन मॉडेल लॉन्च केल्यानंतर जगभरात खळबळ उडाली. आज लियांग वेनफेंग हा $3.2 बिलियन म्हणजेच 28,000 कोटी रुपयांचा मालक आहे.
चीनी कंपनीनं तयार केलेल्या deepseek ai मॉडेलनं ॲपलच्या ॲप स्टोअरवर पहिलं स्थान मिळवून टेक विश्वात खळबळ माजवली आहे. 20 जानेवारी 2025 रोजी डीपसीकचं ताजं रूप बाजारात आलेलं असून त्यानंतर या मॉडेलनं जगभरातील गुंतवणूकदारांचे लक्ष वेधून घेतलंय. डीपसीक हे चॅट जीपीटी सारखंच एक शक्तिशाली चॅटबॉट आहे, जे गोष्टी समजून आकलन करून काम करतं. यामुळे चॅट जीपीटी सारख्या प्रणालींचा वापर करण्यासाठी डीपसीकला देखील वापरता येईल. या दाव्यामुळे अमेरिकन तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये मोठा धक्का बसलाय. खास करून चिप बनवणारी कंपनी nvidia आणि अन्य अमेरिकन कंपन्यांचे शेअर्स अचानक घसरलेत, ज्यामुळे त्यांची बाजार मूल्य देखील कमी झाली आहेत. 27 जानेवारी 2025 रोजी एनव्हिडियाच्या शेअर्सच्या किमतीत झालेली घसरण ही अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात मोठा आर्थिक धक्का मानला जातो. डीपसीक हे एक मोफत उपलब्ध असलेलं AI chatbot आहे, जे चॅट जीपीटी प्रमाणेच संवाद साधण्यास सक्षम आहे. डीपसीकने AI तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात एक नवा धुरंधरच उभा केला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण अमेरिकन कंपन्या म्हणजेच मायक्रोसॉफ्ट, गुगल आणि मेटा या मोठ्या कंपन्यांना AI तंत्रज्ञान प्रगत करण्यासाठी खर्च करावा लागतो. त्यामुळे deepseek ai हे असिस्टंट वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वपूर्ण साधन बनलं असलं तरी डीपसीकच्या तंत्रज्ञानाच्या प्रगतीबद्दल अमेरिकन कंपन्यांना चिंतेत टाकलंय, कारण यामुळे डेटा सेंटर्स आणि कॉम्प्युटर चिप्स या अत्याधुनिक तंत्रज्ञान साधनांवर अमेरिकन कंपन्यांनी केलेल्या खर्चाबद्दल प्रश्न उपस्थित होतात. जर डीपसीक आणि इतर चायनीज स्टार्टअप्स कमी खर्चात उत्कृष्ट टेक्नॉलॉजी विकसित करण्यास सक्षम असतील तर हे अमेरिकन कंपन्यांसाठी एक मोठा धक्का ठरू शकतो. अमेरिकन तंत्रज्ञान उद्योगांमध्ये असंही मानलं जातं की डेटा सेंटर्स आणि चिप्सच्या प्रगतीमध्ये गुंतवणूक करताना जास्त खर्चांची आवश्यकता असते. अनेक अमेरिकन तंत्रज्ञानांनी यावर चिंता व्यक्त केली आहे की डीपसीकच्या या वेगानं वाढत असलेल्या यशामुळे अमेरिकन तंत्रज्ञान कंपन्यांच्या बाजारपेठेतील वर्चस्व गमावण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. चीनी स्टार्टअप्सना यामुळे आणखी वाव मिळाला असून त्यांची जागतिक तंत्रज्ञान बाजारात महत्त्वाची भूमिका निर्माण होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातं. आता डीपसीक की चॅट जीपीटी यात सरस कोण ठरणार आणि AIच्या क्षेत्रात डीपसीक मोठी क्रांती घडवून इतर अमेरिकन कंपन्यांची झोप उडवणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.